तर हाय गाईज, तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण आवरून तयार झालोय आणि आपला व्लॉग ट्रिप नंतर एक पण व्लॉग आला नाही, तर आजपासून व्लॉग करालोय. तर चहा तेन पिऊन घेऊया चला जरा. तर गाईज चहा पिऊन झाले आता आणि बाहेर जाऊया चला आता जरा. खेळायला बघा इथं विहान तेन आणि विराज बॉलिंग टाकाला. आता बॉलिंग कसं टाकतोय बघा.
आणि आमचा फाटका फिल्डर आहे.
आणि हे आदर्श फाटका फिल्डर आहे बघा. हा टाक.
फाटका फिल्डर कसलं भारी कॅच हा धसपटेवर फिल्डर दिले पायात. बघा.
<laughs> याला बॅट झेपत नाही तरी बी घेतलाय बघा. आणि ही आलीत बघा दोघं एकसारखे शर्ट घालून, टकलू गँग. आता क्लासला जाऊन आलेत बघा आणि बॅटा बिटा काढून घेतल्या लगेच आणि खेळायला चालू केल्यात. इस्कूट लगेच बॅटिंग करायला इथं बोले आलेले आहेत. You ever remember. तर गाईज जरा आता घोट्याकडे घागरे ठेवून यायचे म्हशीला पाणी प्यायला, तर ठेवून येऊया चला आता. गाईज आता घोट्यात घागरे ठेवून आलोय आणि आता जेवणार आहे, तर जेवून घेऊया चला पहिला. तर गाईज आता करालोय जेवण, आमरस आहे, झुणकाय चपाती आहे, तर जेवून घेऊया चला. तर गाईज जेवण करून झाले आपलं आत्ता आणि आत्ता ऊन पडले बघा. दोन दिवस झालं सावलीच होती पाक असं. तर गाईज आता आपण मस्त धुणार आहे. आता पाणी मारून आलो जाऊन. आता हे शॅम्पू केलोय, ह्यांना जरा शॅम्पू लावून ते स्वच्छ धुवायचं आहे, तर घेऊन जाऊया चला गोट्याकडे. तर गाईज आता आलोय गोट्यात, आता जरा शॅम्पूचं पाणी लावून धुवायचं आहे. आता मोबाईल लावतो बाजूला टाइमलॅप्सला. तर गाईज आता मस्त धुलोय बघा कशी दिसायला. आता झाल्या स्वच्छ, आता जाऊया चला घरला. आणि घाम असला याला इथं उकडते लोट, ऊन नाही तरी पण उकडाले, काय विषय काय कळना. तर धुलोय चला जाऊया. तर गाईज पाऊस पडायचा चालू झालाय बघा लगेच, पाऊस पडायला आता बघा.
तर काय झोपलेलो आणि आत्ता उठलोय आणि पाऊस कसला पडला बघा बाहेर. सगळं वल्ल झालं इकडं इकडं बघू शकता पाऊस पाऊस लय पडलाय. आणि आपल्याला आता जमलंच तर मोटरकडं पण जायचं आहे नदीकडं. ह्यो काय करायला बघा, मोटर घेऊन यायचं आहे घराकडे. बघूया वर घ्यायचा मोटर खाली लागेल ठेवलेलं आपण. आता बघूया काय काय होते. गाईज आपण आता नदीकडे जाणार आहे आणि आपल्या इथं घे घ्यायचं असं असू दे घे लागतंय. एवढा मोठा पाऊस पडला बघा इकडे, शेतात पाणी आले, रानात पाणी आहे आणि इकडं आमचं शेत आहे. आपलं काय भरायचं इकडं भरले बघा सगळं. हट चावत नाही चावत नाही तिथं. काही जाता आलो इकडं नदीकडं आणि इकडं फुलाचं हे बघा फुल इकडे बांधायचं चालू आहे. तर चाललोय आपण आपल्या मोटरीकडे आणि चिखल झाला पाक सगळा इथं. पाणी कसं चाललंय बघा. इथं आहेत पुढं पप्पा ते हे झाला. तर काही बघू शकता पाणी किती वाढले. आणि मागल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल पाईप जोडायला आम्ही आलतो तेव्हा पाणी कुठं होतं. हाय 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 गज नाही आता खोलावले,
आत्ता आलोय ओ, आत्ता आलोय.
आत्ता खोलावले आपण मोटर. इकडं वर घ्यायचं आपल्याला मोटर आता. तर काहीच मोटर वर आणून ठेवल्या, तिथं होती मोटर बघा. आणि इथनं असं वर आणले आपण इथंपर्यंत. आणूच तो वर लय फाटल्या.
तपोन
टाका
दोरी येत नाही.
तर गाईज आता गावात चाललोय, कारण ते एक प्लेट आणायचं आहे. पाणी ते एअर भरते, पाणी भरते बघा, ते पाणी बंद करायचं आपल्याला त्या प्लेट लावून इथं. आता दुकानातनं जाऊन ते प्लेट घेऊन यायचं आहे घर तिकडं परत आणि नदीकडं. तर घेऊन येऊया चला. पहिला मोटर वर काढून ठेवल्या नाही तर प्लेट घातली नाही तर ते पाणी सगळं सोडते खाली. नंतर ना आपल्याला आणि खालनं नदीतनं घागरीनं पाणी आणून भरायला लागते त्याच्यात मोटरीत. त्यामुळे प्लेट लावून बंद करून पाणी आहे तिथं थांबते आपलं. तर जाऊया चला. ती गेला अक्षा गाडी घेऊन, स्प्लेंडर ही पप्पांची गाडी घेऊन जाणार आहे. आणि असलं पॅकिंग पण आणायचं आपल्याला. तर काहीच नवीन प्लेट घेऊन आलोय बघा. ही प्लेट ही प्लेट घेऊन आलोय, आता लावायचं त्याला जाऊन. चला लावूया. तर काहीच प्लेट त्यानं लावले आता आणि आता चाललोय घराकडे आपण. इथले झाले, मोटर पण वर घेतली, प्लेट पण लावली. जाऊया चला आता घराकडे पहिला. काही चालूय आता घरात आपण. आणि हे काय म्हशीला पावडर घालायच्या भरड्यात. गाईज गेले ते एकट्या पोरग्याचा वाढदिवस आहे. आणि ह्यात काय काय आहे सांग?
दोन कॅरबड आहेत आणि दोन पाच पाच रुपये शॉर्ट आहेत.
आणि एवढं दांडगं कसं काय दिसाले मी यात?
पेपर घातले तरी नुसताच पेपर लावल्यात.
पेपर घातलाय, स्कीमा टाकायला म्हणा नुसता.
हा
दोन कॅडबर आहेत आणि एवढं दांडगं नुसता पेपरनच गुंडाळ्यात चौकोन बॉक्स. असलं स्कीमा केलायसा होय. असं काय केलायसा?
हा उगाच त्यांच्या बंबात उद्या पाणी तापते रे, त्यांच्या बंब आहे रे.
असं काय केलायसा? स्कीमा टाकायल्यात पोरं गल्ले ते. गिफ्ट येणं काढला बघा आता सगळं. काय जेवण करून झाले आपलं आता. आणि आज मुंबईची मॅच आहे, तर जरा मुंबईची मॅच बघूया चला.
एक बहुत बड़ा पल इस मुकाबले में for L B W. Position out. The feet of field, we're looking at split screen.
तर गाईज आपण हा व्लॉग इथेच एंड करणार आहे. कोण चॅनलवर नवीन असलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.